पुणे शहरातून महागड्या गाड्या चोरी करून छत्रपती संभाजीनगर शहरात विक्री करणाऱ्या टोळीला सिडको पोलिसांनी अटक केली आहे. प्रथमेश संतोष अंदुरे, आकाश विजय पगारे, रुपेश राजू नवपुते, आदित्य राजेंद्र जोशी अशी आरोपींची नावं आहेत. आरोपींच्या ताब्यातनं 5 लाख रुपये किमतींच्या 4 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत.
पोलीस स्टेशन सिडको येथील डीबी पथकाला एक गोपनीय सूत्रधारांकडून माहिती मिळाली की कॅनॉट प्लेस या ठिकाणी एक दोन मुलं आहेत, तर ते भगव्या कलरची जी KTM आहे चोरीची, तर ते विकण्यासाठी येणार आहेत. तर त्या ठिकाणी जाऊन आपल्या विशेष पथकानं एक 10 वाजण्याच्या सुमारास जाऊन थांबले असता त्या ठिकाणी दोन मुले एक KTM गाडी घेऊन आलेले होते. तर त्यांना डिटेन केल्यानंतर हे कळालं की गाडीसंबंधी चौकशी करण्यात आली की बाबा गाडीचे कागदपत्र असतील किंवा नंबर वगैरे व्हेरीफाय करण्यात आला, तर तो नंबर देखील चुकीचा होता. आणि त्यांना नाव वगैरे विचारलं असता त्यांनी एकाचं नाव प्रथमेश संतोष आंदुरे आणि दुसऱ्यांनी त्याचं नाव आकाश विजय पगारे अशी दोन नावं सांगितलेली होती. तर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की त्यांनी जी KTM भगव्या कलरची गाडी चोरलेली होती ती पुणे इथून चोरलेली होती आणि तिच्या संदर्भानं जो गुन्हा दाखल होता तो चतुर्शृंगी पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्याकडे दाखल होता. त्यांच्याकडे अजून चौकशी केली असता असं समजण्यात आलं की एक नवपुते नावाचा एक व्यक्ती आहे मुकुंदवाडीमधला, तर तो हा गाड्या घेऊन येतो आणि यांना फक्त विकण्यासाठी देत असतो. तर नवपुतेकडे चौकशी केली असता त्याच्याकडे अजून 2 बुलेट आपल्याला मिळून आलेले आहेत. अशा एकूण त्याच्याकडची एक आणि त्यांच्याकडचे 3 अशा 4 गाड्या आपण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत.